गजानन महाराज सेवा समिती खानापूर आणि समस्त खानापूरवासी यांच्या वतीने सरस्वती विद्यानिकेतनच्या भव्य प्रांगणात श्री विजय ग्रंथाचा पारायण सोहळा संपन्न झाला. हजारो गजानन भक्त पारायण सोहळ्यात उपस्थित होते. खानापूर येथील सरस्वती विद्यानिकेतनच्या खुल्या प्रांगणात गजानन महाराज सेवा समितीच्या वतीने श्री विजय ग्रंथाचे वाचन मुंबई येथील सौ विद्या पडवळ यांच्या मधुर वाणीतून करण्यात आले. सदर पारायण सोहळा सकाळी 7 वाजता सुरू करण्यात आला. या पारायण सोहळ्यात मोर्शी तालुक्यातील हजारो स्त्री पुरुष गजानन भक्तांच्या वतीने श्री विजय ग्रंथ पारायणाचे सामूहिक वाचन करण्यात आले. 21 अध्यायाचे पारायण झाल्यानंतर गजानन महाराजांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा लाभ परिसरातील हजारो गजानन भक्तांनी घेतला होता. संजय घारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.